काय बोलतात, मावा बनवायला घातलाय, त्या माशांचा मावा करून टाकेली हो.
नवरा झाला आता कुठे?
काय मामा, आता स्वतःनेच मीठ टाकलाय, बघला असेल ना तुम्ही कोणी मीठ टाकला तर काय आता शेतात गाडी घातली अशी.
काहीच बघू शकता
चाललो आता माशाना आम्ही तिघ जण बसलो गाडीला आणि रायकर पुढे आहे आपला बावीस शेलके, आणि त्याचा पण ब्लॉग बघत जा, मस्त माशांचा ब्लॉग असतात.
रायगड पुढे.
तर चला आपण निघू आता ए गाडीवर आणि आता त्याला आम्ही येतो.
चलो.
साहित्य सगळा त्या ठिकाणी, आम्ही फक्त मोकाटे. तर लय दिवस झाले वस पारलाय तो आणि त्याची भुशी पण वस परल्यान.
दिवस झाला.
तर ही बघा खाली पण परल्यात ती.
उशी गवशी जाई.
आता गौशी येतोय, त्याला फोन केला आहे बाई. भुशी ह्यो एक भुसा आहे मल्यांचा का, मल्यांसाठी इथं एक भुसा आहे.
बाय उभू सगळे मस्त आहे. त्याला या गुतल्या, त्याला पाली गुतल्या.
पाणी गुतल्यात आता त्याच भुजून खाणार आहो आम्ही. बघू आता. हे बाई ह्या काय आहे? याला काय बोलतात रे? सगळा वस पारला. आता लय दिवस झाला की आला नाही ना, आता लय दिवसातून चालला आम्ही.
ही दावण पण आहे. दावण जे ना रे नाही बाबा दावण नाही, बाय त्याच्या बाप्पाची टोपी.
दावण आहे का? दावणी कशी दावणी टोपी <laughs> किंवा कसा हसतो माझ, ती पण वस पडले.
ती पण वस भरले.
तर चला
कुठे चाललाय तो बायल्या?
बायल्या आईचं मामा, आता बायल्या बोलतात त्या माणूस चाललाय त्याला आहेत तर तसा, म्हणून त्याला ते बायल्या बोललं.
माणूस नाही.
कोण आहे त्या नाही सांगत आम्ही, पण आहे. आणि बघा चष्मा कोणता घेतलाय नदीत पोहण्यासाठी, खास पैसा घालवलाय ना, मोकार पैसा.
वल्ला हबीबी.
तर चला आता गाडी काढलाय आम्ही. हल्लो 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 हल्लो.
हो, कोणाला जेवायचं असेल तर या इथं साखर.
इथे साखरपुडा आहे, जावाचा असेल तर बघा आता साखरपुडा आहे हा. बघ रे कशी थार आहे.
रॉक्स.
रॉक्स.
अरे पेंड्या बिंड्या वाला थांबलं.
मग हे पिंड पिंड झाली लोकांची भात आता कापल्यात वाटतंय, जोरून झाल्यात. काय करायचं, जाता का जाऊला? तिक्का बिक्का आहे तिथं, <laughs> येताना बघायला लागेल काहीतरी जमताय का?
दोन दोन टाव टाकला.
तर जस्ट नदीवर पोचला, थोडासा पाणी कमी आहे, काही जास्त नाही आहे, पण भेटीला असं वाटतंय मासं मस्तपैकी. हे दोघं जण आलेत, एक मोठा रायकर एक बारका रायकर.
लगेच तेल लागा की भुजिंग पण आहे ना.
लगेच मस्त भुजू मामाचा आणलाय मीठ मसाला पण, भारी काम.
काय
आईला मी लय दिसत ना आलो, पायऱ्या बनवल्या. आमची सोय सोय बघा मासेवाल्यांची कशी गेली भाव्या.
पावऱ्या पावऱ्या
आईला पायऱ्या बिऱ्या केल्या.
स्पेशली
भाव्याला रोज यायला लागतंय ना इथे.
रांगोलीला या.
अरे तो दुसरा ना आवाज काढतो हिरोनचा पण ना दुसरं
दुसरा पण आवाज का तो कोणता माहिती का? असा <laughs> बाबा कसा दाखव, कर वरती टंगरी,
हिरोनचा हिरोनचा ब्लॉग आहे त्याकडं.
म्हणणे जमत.
कर टंगरी वरती.
सुन्याला
नाही बोलतो तो, मला जमता नाही. पाय महादचे यांचा जसं काय टाक मारलं त्यांच्या मनावर तर मनात जमताय.
त्या पुरं हिरो पण फ्लॉप आहे.
तुम्ही कसं टाके खोललत ना सगळे, आम्ही टाके मारलेत.
रातीने बाई आणि फुल टाक खोललं होता का?
ओय. लय घाण वास यायला लागलाय. का चप्पल बिप्पल तुरवले काय कोणी? नक्की विषय काय आहे? चपली बघून दे.
मी वाईफ म्हणा वाटतं.
वायब्या कनच काय तरी कारभार आहे हा का वायब्या. आपण आलं लय बेकार वास ना. विषय गंभीर आहे इथं. चायला हे बघा, अशी स्ट्रगल करायला लागते माशांच्यासाठी. हा, कुठल्या कुठून घुसलेत.
एवढी भुशी घेऊन एवढे चौकात.
असं काम आहे. बघा या गावात बघा कसं आहे.
काही मासे पकडायला नदीमध्ये जायला लागतं, ते आम्ही तुम्हाला दाखवतो.
तर चला, मासे पकडताना नाही दाखवीत पण खाताना पहिले दाखवीन.
आला काय आणलाय?
मीठ मसाला.
या दादा, बुजू ना.
आला मग बोलला ना.
आता बघू ना आता किती पकडता.
काहीच फोटो घे.
ते ते माग कर ना असं.
पोचली का, पोचली का? फोटो
पोच दिका दिका. <laughs> काय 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 स्टाईल कशी आहे विकी, दाखव बोलून.
बस नको.
ए, पोच दी का काय द्या, दाखव ना, बोल ना आता. माझा चोत इतर वेळेस मा व्हायचा असं बोलून दाखवीन. आता एका दिवस नाही थांबा, तुम्हाला याचा गपचूप रेकॉर्डिंग करून व्हिडिओ टाकतो, मग समजेल तुम्हाला. पण आता नाही बोलणार.
कर उचलू ना, तुम्ही उचल धरल्या ती लगेच.
मासं पकडीतात आतमध्ये. कसा व्ह्यू आहे नदीचा बघा, एक नंबर. काही टाकलात भुशी, भुशी काराला गेलेत ते. आता थांबल्यात जरा, मग काढतील भुशी. तर नाही बा, भुशाचं मासे एवढं आणलं ना कारून. अजून दोघं जण थांबलेत तिकडे. हो विकी आलाय घेऊन डायरेक्ट मास. ते तिकडे अजून दोघं जण काढतात. हे इथे एवढं मासं पकडलं.
वाय पण आहे.
वाय बी आहे आतमध्ये, कारवाले आहे. तो जाळ घातला मी पेटून. बघा जाळ पेटवला आता. ते गेलं तिकडं. मासं पोराचं घेतलं, मासांचे घेतले, पोटली कारत ते, कारण की मासं आपल्याला भुजाचे तर आहेत ते तिकडे. हा बाजू मासं घेतलं तिकडं पोराचं.
विकीची घे, विकीची.
चला. तो गाईज, हे जुगाड केलाय ओल्या बांबूंचा. त्यावला काय आणला ना होता, त्याच्यावर आता बनवायचा घेतलाय. बावीस शेलका शेलकेचा डोका आणतो. हे मासा आणलं दादा तिकडून ना मासा आला. हाय हाय.
काय आडवी का उभी?
चल खोल, चल खोल, चल जागेवर.
सरळ घे उभी. चल चल चल, ये बघ, चल ना. हो, अक्का माराची काय.
अक्का नको, खराड होईल. बस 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 बस. काय इसलाचा घेतलाय?
डायरेक्ट अटॅक ना.
काय बोलतात, मावा बनवायला घेतलाय. त्या माशांचा मावा करून टाकेली हो. बघ.
डायरेक्ट कराड दुसरा डायरेक्ट अटॅक.
या लोकांच्या टाकले पत्रावल्या घ्यायचे घेतले.
झटक ना अजून आता मी.
अरे चांगली आहे, चल ती.
तुझ्या खाल्ले नाही कोणी काय.
झाला माशांचा बुक्का. त्याला काय लागला पण नाही बा त्याचा टाक खाली टाकला तर झालं ना तर काय माया भाली.
पाणी आहे ना त्याचा अजून.
डोका लावी त्यात नाही आतमध्ये. आता मस्त चोलून गेला असतं. त्या सगळा गेला पाण्यात त्याला लाका पिशवीला.
नाही पिशवीत आहे का बघ काही.
नाही.
काय पिशवी?
आका पिशवीतच मसाला आहे.
बास नाही टावला आहे का त्यात काही?
टाकले त्याला चिपाकले.
जरा लाव टाऊ का त्यांच्यावरती चल.
ठेव.
बघू नंतर फोन त्याला.
इथे आधी टोनाला मा पाणी वाढलंय.
नाही चालू
इथे आधी टोनाला पाणी वाढत चाललंय. म्याव. चल जाग्यावा बघा काल.
मोबाईल घे इकडे तुम्ही एका.
पाच मासं टाकलेत, पाच मासं टाकलेत दादा.
बरोबर आली का?
बरोबर आले, चल एकदम बरोबर आले. नवीन ब्लॉगर तयार झालाय आमचा. यो चकड्यावाला ब्लॉगर आहे, यो नवीन ब्लॉगर आहे.
मग काय वाईट आहे का खोटे?
मग कायची टाकला तू
आता त्या दोन आल्या जाते.
शेपूट, तिसरी शेपूट आली तयार. धर तोर तर करायच्या घेतल्यात लेकानी, उलटा करायचा घेतल्यात, अर्धानलं माझं गेलं.
ओ my God, नाही हो, बरोबर ठेवला आता.
नाही काय नाही, गेम होईल ती आता. ऐकलं ते भाव्या बरोबर करतोय काम, त्याला बरोबर जमता ते. झालं लागतंय का रे खाली माशाना?
नाही गाईस, त्यामध्ये काय झालं, आमच्याकडे सुरी नव्हती, आम्ही त्या याच्या खाली कापल्या म्हणून त्या दोन दोन तुकडे होते.
यावरला कुठे कापतात काय?
नवरा झाला आता कुठे?
मासं तसंच
आता अरे आता आला पाहिजे ना तसंच झालं.
तसंच उचलायला लागतील ते.
तो
अख्ख्याचा तुकडा गेलं, पोट्या करून टाकलं बाबा आज्यानी. ठेव त्याच्यावर.
शिजलं का?
घंटा एवढा मारणार.
तसंच करापल्यावर चांगलं लागणार आहेत ना.
कारी डायरेक्ट शिजलं नाही रे ते.
नको मग खाऊ.
अरे थांब ना.
थांब ना, शिजवून दे नीट.
नाही शिजलं तर.
शिजलं ना?
करायला झालं.
काय बाबा, आता स्वतःनेच मीठ टाकलं, बघला असेल ना तुम्ही कोणी मीठ टाकला ना माझ्यावर घेतो.
मीठ? तुला बोललो ना सगळं कालू नको.
आहे का नाही? कोणी घालवलंय? <laughs> स्वतःनेच कालवला, स्वतःने मीठ टाकला ना. बघा ना लगेच कालवला कोणी व्हिडिओ मध्ये बघा कोणी घालवलंय.
कालवलं कोणी? कालवाला कालवलाय.
हा?
काय बोललो तुला, मीठ नको ना सगळ्या नाही कर सगळं मिक्स.
शपथ हो ना, तो खाला बिला लागलाय. दोन मला होता खाल्लेलं आहे का नाही?
त्वाराचं ठेव.
कराडे ना.
बाबा आला पाहतो एक एक खातो ना, बघा ना.
कांगपात बोल ना.
बाहेर जा. खातो एक एक पाहतो देणार.
काय?
काय पण नका टाकत जमा बाहेर लोक बसतात त्यात.
लोक बघते तर बघून दे ना, लोक पाहत नाही काय?
एवढं तू पाहतोस.
किती सांग कोण कोण पाहत आहे?
तू भाव्यादा ह्यो एक.
तू नाही, तू टुसकी
हा, काही बोलती.
नाही पण
घरा खायला
खाऊ ना करा आता जरा जमा करा.
नाही शिजला गाईच, गाईच शिजला नाही गाईच.
शेपटी मा भाज्या ठेवल्या त्या खाच्याच.
काहून तर
झाल का रिझल आता?
अरे पाट्या नको ना, आण चल आण. टोकर
आणले तर आण चिकार झाला.
वाला टोकर आण ना चोरून, पाट्या नको.
आण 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 चल.
आण चल आण आण भाव्याला लावलं तिकून आता पाट्या याच्या टाक मा भावाच्या मागच्याच बघा मीठ टाकला होता.
लय मीठ टाकलाय आणि
ए भाव्या, ए पण भाव्या मस्त लागतं रे.
त्याला मी काय बोललो, मसाला जरा वेगळा
मीठ यानीच टाकलाय माशाने, माशाने मीठ यानीच चोरलाय ना मला सांगतोय. हा का व्हिडिओ मध्ये बघा, चेक करा की व्हिडिओ कोणी माशानं मीठ लावलंय.
आग लावे तू येस, मीठ लावून तुझेस.
असं पकडून पकडून जमलो.
पण लय भारी आहे का लागतंय, लय भारी.
आज झाला.
तर मित्रांनो मासे बघतोय जरा ना खातोय जरा. कोण तो वय बिया बेकार.
मासं खाऊन बघूया, मेहनत जास्त विकीची आहे.
बेंच. बेंच.
थोडा मीठ जास्त क्वालिटी.
सुन्याने मीठ टाक.
बोल बोल ना रे बाई बिया दाबला आपला. त्या नको बोलू, दुसरा बोल.
आत्मन.
चल जागे हो.
यो काडी काढ पहिले सुन्या.
चल जागे कोणती?
काड्या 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 इकडे.
श्यामती चल मागे दोन तीन टाकलेत खाली मी. चाल चाल.
हे बघ उचलली गेला किची लगेच घुस आहे अंगात.
हे या साईडला टाकायला पाहिजे इंग्लंड भागाला. काय गो ते?
राहू दे ना ते आता टाकलेत तिथेच.
ह्यो कुठं?
ते एक साईडला.
श्याम आन.
कॉपीराईट मारील मग.
का त्याचं काल
दूरच कारला. मला माहिती फ्लॅट बोल, जरा हात लावून दे त्याला. आता बरोबर पोर येईल.
हट, का लय चिपाकलं निघला आपण वरच्यावर आता.
जरा जोरात धरायला पाहिजे जरा त्यांनी.
नको रे, वाईट नाही कोणाचं बघा.
आला बाबा, जेवण करून झाला.
खायला घे झाला बाबा, नको करू.
जेवण बोलता मासं भुजून खाल्ले.
खायला घे, खायला घे.
कसा
असं म्हणून खायचं खूप खा.
तू नाही खाल्लास ना माताच्या निम्मा गो तुम्हीच, निम्मा गो तुम्हीच खाल्लास ना.
खायला घे.
तर चला निघतो आता आम्ही घरी आलो आलो. चला
अजून घरी पण आहे नियोजन.
अजून घरचा नाही
पिशवी अजून भरलेले बाबा.
तर मित्रांनो दुसरा पार्ट मी टाकतो, कारण की आता हे मासं आपल्याला घरी बनवायचे आहेत, कारण की तिथं सगळेजण असणार आहेत. तर त्या ब्लॉगला खूप मजा येणार आहे. तर आपला पार्ट 2 पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुन्हा.